नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Education wala या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत अतिशय महत्त्वाचे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असे वीस समानार्थी शब्द, जे की कोणत्याही परीक्षेला विचारले जातील असे. आणि व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासाठी एक गिफ्ट आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या अभ्यासात मदत होईल असे व्हिडिओ पाहायला मिळतील, नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग सुरू करूयात. पहिला समानार्थी शब्द आहे विष्णू म्हणजेच अच्युत. दुसरा आहे ताप, ज्वर. पुढील शब्द राक्षस, दानव, देव, ईश्वर. भानू, रवी, हेम, सोने, फूल, पुष्प, सविता, सूर्य, वेल, लता, सुवासिक, सुगंध, सरिता, वेल, कानाडोळा, दुर्लक्षित करणे, अवहेलना, अपमान, रामबाण, जालिम उपाय, अग्निबाण, रॉकेट, प्रतिज्ञा, शपथ, सज्ञान, ज्ञान असलेला, अज्ञान, ज्ञान नसलेला, ज्ञान, माहिती, साक्षर, शिकलेला. इथे आपला व्हिडिओ समाप्त होत आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक गिफ्ट पाहायला मिळणार आहे. तर ते गिफ्ट म्हणजे तुमच्यासाठी दोन प्रश्न विचारले गेलेले आहेत, त्याचे उत्तर तुम्ही तर त्याचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या. पहिला प्रश्न आहे, साक्षरचा समानार्थी शब्द कोणता आहे?
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.